जागतिक बाजारातील संमिश्र संकेतांमुळं देशांतर्गत निर्देशांक गटांगळ्या खाऊ लागलाय. त्यामुळं आज सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये चांगलीच घसरण झाली आहे. सेन्सेक्स सहाशे ब्याण्णव अंकांनी घसरून अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे छप्पनवर आला, तर निफ्टी दोनशे आठ अंकांच्या घसरणीतून चोवीस हजार एकशे एकोणचाळीसवर स्थिरावला. आज B S E mid cap आणि स्मॉल कॅप एक टक्क्यांनी खाली आले. परिणामी गुंतवणूकदारांना एका दिवसात चार पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख कोटींचा फटका बसला. जो कधीही स्थिर असत नाही तो शेअर बाजाराचा निर्देशांक असं एका वाक्यात म्हणता येईल. लोकसभा निवडणुकीच्या कालावधीपासून भारतीय शेअर बाजारात प्रचंड उलथापालथ होतीये. ऐंशी हजाराचा टप्पा ओलांडलेल्या सेन्सेक्सनं गेल्या आठवड्यापासून आपटी अनुभवली आहे. आज सेन्सेक्स सहाशे ब्याण्णव अंकांनी खाली आला आणि अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे छप्पनवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे आठ अंकांच्या घसरणीसह चोवीस हजार एकशे एकोणचाळीसवर आला. सर्व क्षेत्रीय निर्देशांक आज लाल रंगात बंद झाले. त्यामध्ये बँक, पॉवर, मेटल आणि टेलिकॉम क्षेत्रातील शेअर्स एक टक्क्यानं घसरले. एच डी एफ सी बँकेचा शेअर आज टॉप लुझर ठरला, तर अदानी समूहाच्या शेअर्समध्ये संमिश्र व्यवहार झाले. आज एका दिवसात गुंतवणूकदारांना चार पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख कोटींचा फटका बसला. Bajaj Finance, Tata Motors, S B I, Kotak Bank, Tata Steel, Adani Ports हे शेअर घसरले, तर Titan, Nestle India, H C L Tech, Sun Pharma या कंपन्यांचे शेअर्स वधारले.